आयुर्वेदीय जीवनशैली, आरोग्याची गुरुकिल्ली, आहारविधी विशेषायतन भाग चोवीस, प्रसन्न मनाने जेवावे, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. तेव्हा आपण प्रसन्न मनाने जेवावे याविषयी बोलत होतो आणि फक्त जाठराग्नीची जी क्रिया आहे त्याच वेळेला पचन चालू असतं असं नाही, तर पुढेही पचन चालूच असतं आणि म्हणून आमची चित्तवृत्ती सदैव प्रसन्न अशा स्वरूपाचीच असायला हवी असं सांगण्यात आलं होतं. ते प्रसन्नतेसाठी पतंजलीचं सूत्र मी सांगितलं होतं की मैत्रीकरणामध्ये तो प्रेक्षणा सुखदुःख पुण्या पुण्य विषयाणाम भावनातश्चित्त प्रसादन अशा स्वरूपाचं, आणि त्याला विकल्प म्हणून प्रचर्दन विधारणाभ्याम वा प्राणस्य असं सूत्र होतं. तेव्हा श्वास सोडलेल्या स्थितीत थांबायचं म्हणजे बहिकुंभक करायचा, त्याने चित्त प्रसन्न होतं आणि मनाचे रज आणि तम दोष कमी व्हायला लागतात आणि ते कमी झाले की त्याचं कार्यस्वरूप असणाऱ्या अशा चिंता, शोक, भय वगैरे हे जे भाव आहे ते कमी व्हायला लागतात आणि मन चित्त प्रसन्न व्हायला लागतं. ते मी आता एकदा डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवतो, म्हणजे तुमच्याकडे पण ते राहील. तर पूर्ण फुफ्फुस भरून श्वास घ्यायचा, श्वास पूर्णपणे सोडायचा आणि मग श्वास सोडलेल्या स्थितीमध्ये थांबायचं, असं ते प्रकरण आहे. तर ह्या प्रकाराने जेव्हा श्वास सोडलेल्या स्थितीमध्ये आपण पाच सेकंद, दहा दहा सेकंद असे जे काही थांबलो, त्याच्यामुळे रज आणि तम हे दोष बाहेर पडायला अशा स्वरूपाचे मदत होतात आणि मग चित्त प्रसन्न व्हायला लागतं आणि असं प्रसन्न चित्त हे सर्व सिद्धीचं कारण आहे असणार अशा स्वरूपाचं. एकंदरीत आहारविधी विशेषायतनांचा विचार करत असताना खूप गोष्टींचा आपण या ठिकाणी विचार केला. आहार द्रव्याचे मूळ धर्म, प्रकृती, त्याच्यावरती होणारे संस्कार, त्यांचे होणारे संयोग, त्याचं असणारं प्रमाण, त्याचं देश, काल वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी आपण घेतल्या आणि त्याच्या जोडीला आहार कसा सेवन करावा, कशा स्थितीत घ्यावा वगैरे वगैरे पण आपण मुद्दे मांडले.
तर हे सर्व मुद्दे खरं तर आहार संभवम वस्तू रोगाश्च आहार संभवा किंवा देहो ही आहार संभवा, शरीर आहारातूनच बनतं, हा खूप मोठा सिद्धांत आहे आणि जो आता आधुनिक वैद्यकाकडनं पूर्णपणे दुर्लक्षित असणारा अशा स्वरूपाचा आहे. आणि म्हणून आपण जे खातो त्याच्यातूनच काहीतरी निर्माण होत असतं आणि याच्या जोडीला मन आहे, बुद्धी आहे, अहंकार आहे आणि त्याचाही परिणाम आमच्या आरोग्यावरती होत असतो. आणि म्हणून चित्तप्रसन्नता ही पण गोष्ट आवश्यक असणारी अशा स्वरूपाची. या सगळ्या गोष्टींचा जर नीटपणे विचार केला तर प्रायः लोक आजारी पडणार नाही. <clears throat> हे सगळे जर आहार विदेशाशयताना जर नीटपणे अशा स्वरूपाची अवलंबली तर प्रायः आजार पडण्या आजारी पडण्याची पाळी येणार नाही. आता पुष्कळसे विचार हे मनकायिक अशा स्वरूपाचे, सायकोसोमॅटिक, मन मूळ दुःखी आहे आणि त्याच्यातून निरनिराळ्या प्रकारचे शारीरिक आजार निर्माण झालेले आहेत, अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. जर ह्यातनं खऱ्या अर्थाने बाहेर पडायचं असेल आणि आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर आहार हा खूप मोठा अशा स्वरूपाचा विषय आहे. मी चोवीस भागांमध्ये तो मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आहार विधी विशेषायतनांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचे आरोग्यासंदर्भात आणखीनही अनेक कंगोरे अशा स्वरूपाचे आहेत, तर ते आपण हळूहळू एक एक करत उलगडण्याचा प्रयत्न करूया. जीवनशैली हा त्यातला एक खूप महत्त्वाचा मुद्दा असणार अशा स्वरूपाचा आहे, त्याच्यावरशी आपण आपण आता याच्यापुढे विचार करू. आहारविधी विशेषायतन हा मुद्दा या ठिकाणी संपवतो. नमस्कार.